मुंबई ही स्वप्नांची नगरी. इथे स्वप्न पूर्ण होतात, पण स्वप्न जेव्हा तुटतात तेव्हा जन्माला येतो अंधार आणि त्या अंधारातून उठतो एक डॉन, एक डॅडी, ज्याचं नाव आहे अरुण गवळी. मित्र हो, आज मी तुम्हाला अशा व्यक्तीबद्दल सांगणार आहे ज्याने गिरणी कामगार ते डॉन पर्यंतचा प्रवास कशा पद्धतीने केला मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. सुरू करूया आजचा विषय. 17 जुलै 1955, एक साधं कुटुंब, भायखला आणि गिरणी कामगाराचा हा मुलगा अरुण गवळी. त्याचं आयुष्य शाळा, खेळ आणि गिरणी यांच्या भोवतीच फिरणार. पण 1977 मध्ये गिरण्या बंद पडल्या आणि पोटाची भूक भागवण्यासाठी लोकांनी आटापिटा सुरू केला. भूक ही माणसाला एकतर देव बनवते किंवा गुन्हेगार बनवते. रोजगार गेला, रस्ता उरला गुन्हेगारीचा. त्यानंतर Karmakar gang, BRA gang, Babu Reshim, Ram Naik आणि अरुण गवळी या तिघांची तिकडी मुंबईच्या रस्त्यांवरती भीतीचं साम्राज्य उभा करत होती. 1980च्या दशकमध्ये दाऊद इब्राहिम मुंबईवर राज्य करत होता. मुंबईचं प्रशासन, मुंबईचं राजकारण आणि बॉलिवूड सुद्धा दाऊद इब्राहिमच्या इशाऱ्यावरती चालत होतं. पण गवळीला कोणाच्याही छायेमध्ये राहायचं नव्हतं. त्याने दगडी चाळीतून स्वतःचं साम्राज्य उभं केलं आणि जाहीर केलं, मी कोणाचा गुलाम नाही, हा भायखला माझा किल्ला आहे आणि मीच मीच आहे इथला डॅडी. मित्र हो, तो गुन्हेगार होता, पण लोकांसाठी तो देवदूत होता. वस्तीतल्या लोकांचे प्रश्न सोडवणे, गरिबांना मदत करणे आणि त्यामुळे लोक त्याला म्हणायला लागली, डॅडी आला की काम होतं. डॉन आणि देवदूत दोन्ही चेहऱ्यांनी गवळीला त्या ठिकाणी घडवलं. 1990 नंतर त्याने जाणलं की गोळीने जिंकता येतं फक्त भय, पण सत्ता जिंकायची असेल तर त्यासाठी जिंकावी लागतात मतं, लोकांची मनं. त्याने स्थापन केला स्वतःचा पक्ष, ज्याचं नाव आहे अखिल भारतीय सेना. 2004 मध्ये त्याने चिंचपोकळी या मतदारसंघातून तो आमदार म्हणून उभा राहिला आणि तो तिथे जिंकला सुद्धा. गुन्हेगारीतून राजकारणाकडे तो वळालेला हा त्याचा प्रवास एखाद्या सिनेमासारखाच होता. म्हणतात ना, माणसाचा स्वभाव बदलत नाही आणि त्याचा अंधार त्याला सोडत नव्हता. 2 मार्च 2007ला काँग्रेसचा नगरसेवक कमलाकर जामसंडेकर यांचा गोरेगाव येथे गोळ्या घालून खून झाला आणि हा खून जेव्हा याचा तपास करण्यात आला तर पुरावे जमले आणि ते सर्व पुरावे हे बोट दाखवत होते अरुण गवळीला. आरोप होता, आरोप काय होता तर राजकीय स्पर्धा. कोण आपल्यापेक्षा कोणी वरचढ होत असेल तर नेत्यांना सहजासहजी ते सहन होत नाही, ते पचत नाही आणि इथे असंच झालेलं आहे. राजकीय स्पर्धा, जमिनीचा व्यवहार, यामुळेच गवळीनेच तुरुंगातून सुपारी दिली असं त्या ठिकाणी सिद्ध झालं. विशेष मकोका कोर्टाने निकाल दिला, अरुण गवळी हा दोषी ठरला, त्याला जन्मठेपेची शिक्षा त्या ठिकाणी ठोठवण्यात आली. व्हिडिओ बनवण्याचं कारण काय आहे? अरुण गवळी आत्ताच काही दिवसांपूर्वी सुटलेला आहे आणि त्याचं साम्राज्य कसं उभं राहिलं हे मी आजच्या व्हिडिओतून तुम्हाला सांगत आहे. दगडी चाळ ही त्याच्या नावाने आजही त्या ठिकाणी ओळखली जाते. मित्र हो, परिस्थिती तुमचं भविष्य ठरवत नाही, निर्णय ठरवत असतात. या ठिकाणी गिरण्या बंद झाल्यामुळे हजारो तरुण बेरोजगार झाले. कुणी प्रत्येकानं वेगवेगळ्या पद्धतीचं काम शोधलं, कुणी शिक्षण घेतलं, कुणी गुन्हेगारीचा मार्ग निवडला. मात्र परिस्थिती कठीण असली तरी रस्ता हा आपणच त्या ठिकाणी शोधायचा असतो. सत्ता आणि भीती कायम टिकत नाही हे या आजच्या व्हिडिओतून आपल्याला शिकायचं आहे. गवळीने गोळी, धमकी आणि भयाने मात्र साम्राज्य उभारलं, पण ते काळानुसार ते साम्राज्य कोसळलं सुद्धा, टिकवता आलं नाही ते. कारण भीतीने उभारलेलं साम्राज्य हे नेहमी तुटत असतं. शेवटी एवढंच म्हणेल की परिस्थिती तुमच्यावर जबरदस्ती करत असते, पण मार्ग निवडायचा तो आपणच. एकाच परिस्थितीत कोणी डॉन बनतो तर कोणी नेता बनतो. शेवटी इतिहास त्यालाच लक्षात ठेवतो ज्याने योग्य मार्ग निवडलेला आहे. जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून मात्र नक्की सांगा तुमचं मत काय आहे. आज इथेच थांबतो, पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.